ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आज शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये आपण काही तोतया जे छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव वापरून वेगवेगळ्या प्रतिष्ठित लोकांना फोन करतात व उदयनराजेंकडनं आम्ही बोलतोय किंवा उदयनराजे बोलतोय असं सांगून त्यांच्या घरी जातात, त्यांची भेट घेतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांच्याकडे मागण्या करतात. पण लोक, मोठमोठी प्रतिष्ठित लोक जी असतात, जसे की आता हा जो प्रकार मी आज इथं गुन्हा नोंद केलेला आहे की बॉलिवूडमधील सुपरस्टार आमिर खान यांना मी उदयनराजे भोसले बोलतोय असं सांगून वारंवार मेसेज केले. मी त्यांचा PA बोलतोय म्हणून अजून एक मेसेज केला, कॉल केले व माझा मित्र भेटायला येणार आहे तर मी त्याला त्याचं काही काम आहे ते कर वगैरे असे वारंवार फोन केले आमिर खानला पर्सनल मोबाईलला. आणि मी स्वतः उदयनराजे बोलतोय असं भासून स्वतः बोललाय तो त्याच्याशी आणि खोट्या पद्धतीने त्यांची भेट घेतली आहे. मी उदयनराजेंचा मित्रच आहे, मला उदयनराजेंनीच पाठवले, ते तुमच्याशी फोनवर बोलले असं सांगून त्यांनी त्यांची फसवणूक केली. आणि असा हा प्रकार गांभीर्याने घेऊन आज आम्ही अशा तोत्यागिरी करणाऱ्या अमानत शेख, आम्ही त्याची माहिती घेतली सगळी, तर त्यांनी ट्रू कॉलरवरती पण उदयनराजे भोसले असं स्वतःचं नाव टाकले. परंतु आम्ही जी काही पोलीस डिपार्टमेंटमधनं त्याची सगळी प्रॉपर माहिती घेतली केस केल्यानंतर, गुन्हा दाखल झाल्यानंतर, तर त्याच्यात अमानत शेख हा इसमाचं नाव येतंय.
आता तुम्ही जो गुन्हा दाखल केलाय त्याच्यामध्ये जे सिनेस्टार आमिर खान आहेत त्यांना काही मागणी वगैरे काही केले का त्या भेटीमध्ये किंवा काय असं काय समोर आले का?
मागणी म्हणजे त्यांना वारंवार जाऊन त्यांना पर्सनली भेटणे, महाराजांनी मला पाठवले, त्यांच्या काही NGO साठी त्यांना मदत मागणे, अशा काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. परंतु हा खरोखर खूप गांभीर्याने घेण्याचा विषय आहे की अशा मोठ्या व्यक्तींचं नाव घेऊन ज्या समाजामध्ये ज्यांचं काही अस्तित्व जे आहे त्या ह्याचा फायदा घेऊन लोकांची फसवणूक करण्याचं काम ही अशी तोत्यागिरी करणारे लोक आहेत, अमानत शेख सारखे, तर हे चुकीचं आहे. आणि त्या बाबतीत आज महाराजांचं जे वलय आहे त्याचा गैरफायदा कोणी घेत असेल तर त्यांच्यावर आळा बसण्यासाठी ही आजची आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे. तर कोणी असं करत असेल महाराजांचं खोटं नाव घेऊन किंवा महाराजांच्या नावाने कॉल करून लोकांना फसवत असतील किंवा महाराजांच्या नावाने लोकांना खोट्या पद्धतीने त्यांचा गैरफायदा घेत असतील तर अशा लोकांना कुठेतरी आळा बसणं गरजेचं होतं. यासाठी हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि SP साहेबांनी, आपल्या PI साहेबांनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट करून अशा लोकांना गुन्हा दाखल करून घेतलेला आहे.
हे माझा पर्सनल नंबर नाहीये, आमिर सरकडे आहे माझा पर्सनल नंबर.
काय आहे सर, तुमचा हा नंबर नाही आहे?
ऑफिसचं आहे.
अच्छा.
हा, ते पण माझ्यासोबतच असतं नंबर आणि पण पर्सनलच आहे नंबर पण. काय आम्ही आमिर सरांना ह्याच्यावरच बोलले होतो अगोदर.
सर, तुमचं नक्की पर्सनल कोणता ते सांगा. उगाच काय होईल माहिती, मला आमिर सर ओळखते.
हे ह्याच्यावरच कॉन्टॅक्ट करा, ह्याच्यावरच कॉन्टॅक्ट करा. मी आमिरला ह्याच्यावरच कॉन्टॅक्ट केलेला आहे.
हा का?
हो.
ठीक आहे, सांगतो मग. चलो.
परवा येणार ना?
हो.
चालेल. हॅलो.
हॅलो.
येस.
महाराज नमस्कार.
छत्रपती नमस्ते.
उदयनराजे बोलतात ना?
हो, बोला.
ते कधी भेटायचं होतं त्यांना?
कुठून बोलता आपण?
मी साहेबांच्या इथून बोलतोय, पाचगणीच्या बंगल्यावरनं.
हॅलो.
हा, महाराज साहेब बोलतायत ना?
हा.
हा, मग ते आमिर खाननी नंबर दिला होता, या नंबरला कॉल करा म्हणून, महाराजांचा नंबर आहे. मग ते लोक कधी येणार?
हो,
कोण आहे ते खान?
आमिर खान ना?
हा हा.
हा, तुम्ही कुठून बोलता? आमिर खानच्या इथून बोलताय का तुम्ही?
हो हो हो.
तुमचं काय नाव आहे?
हा, मी सोहेल बोलतोय.
हा, माझा आहे ना मित्र आहे अमना शेख म्हणून.
बर.
हा, ते आपला प्रोग्राम करायचा आहे खान सर सोबत.
अच्छा, ते कुठे करायचंय?
ते आता तर त्यांनी दिल्लीमध्ये करायचंय.
दिल्लीमध्ये करायचंय. ओके. मग महाराज आपण कधी भेटणार तिकडे?
कुठे आमिर खान कुठे येतं?
मी मुंबईत आहे.
सर मुंबईत आहे.
हम्म.
मग आता तर साताऱ्याला आहे मी. कधी आला ना मी तुम्हाला कॉल करतो. तुम्ही कोण आहे सरचे?
मी त्यांचं असिस्टंट बोलतोय.
ओके. तुम्ही कुठं राहता?
सोहेल. मी पाचगणीमध्ये असतो.
पचगणीमध्ये असतं का?
हां.
पचगणीला कधी येणार आहे?
आता परवा येणार आहोत आम्ही.
नाही नाही, आमिर खान सर कधी येणार आहे?
परवा परवा येणार आहोत, तेच सांगतोय.
परवा येणार आहे पचगणीला.
हां.
चालेल, मग भेटू आपण.
बर महाराज, मग तुम्हाला पण भेटता येईल ना?
हो हो.
अच्छा, ठीक आहे आपण.
सोबतच येऊ आम्ही.
हां.
सोबतच. काय हरकत.
बरं, ठीक आहे. पण त्यांचं काय काम आहे एक्झॅक्ट? मला साहेबांनी काय विचारलं आमिरजींनी की काय काम आहे एक्झॅक्ट, त्यांना काय सांगायचं नक्की?
त्यांना आहे ना नॅशनल इंटिग्रेशनचा त्यांचा प्रोग्राम आहे. ते क्लोज आहे माझे.
हम्म. हम्म.
आणि त्यांचे मीटिंग झालेले वाटतं मला.
हम्म.
अगोदर एक मीटिंग झालेली आहे त्यांची.
हम्म.
मग त्यांनी काही रिस्पॉन्स दिले नाही चांगलं.
हम्म.
त्यामुळे तर त्यांनी इन्सिस्ट करताय मला तुम्ही करा नाही का कॉन्टॅक्ट आमिर सरला. मग मी मेसेजला सुभाषला सांगितलं होतं मेसेज करायला.
हां हां हां.
मग ते आपले आमचे PA आहे माझे ऑफिसला.
कोण सुभाष? अच्छा, महाराज आपण म्हणजे जलमंदिरलाच असता का ते महाराजांचं घर तुमचं ते?
कुठं असणार मग?
हां हां, नाही नाही, म्हणजे मला
तुम्ही कोण बोलताय? तुम्ही मला आठवत नाही का?
नाही हो, नाही हो, मला ते लक्षात नाही.
ओळखता नाही का ना? कुठून कुठून आहे तुम्ही?
मी ऍक्च्युली आहे साहेबांच्या तिकडूनच, पण आमिरजींनी मला इकडे त्यांच्या बंगल्यावरती आता ठेवलं होतं.
नाही नाही, कुठून, कुठला गाव आहे तुमचा?
हा,
कुठला गाव कुठला आहे तुमचा?
मी ऍक्च्युली प्रॉपर आहे लुधियानाचा,
ओके.
पण असतो साहेबांसोबत. आता गेले 23 वर्ष झाले मी यांच्यासोबतच आहे.
ओके, मग कधी येणार आहे आमिर सर? कधी येणार आहे?
आम्ही परवा येणार भाई.
परवा येणार आहे का?
हम्म.
चालेल, मी तुम्हाला हे करतो मग माझं शेड्यूल बघून. आता असेल तर साताऱ्याला मी येतो नक्की मग.
तुम्ही साताऱ्यातच आहे ना आता?
हो, परवा असणार नाही असणार आहे ना, तेच ना माझ्या शेड्यूलवर आहे.
मग पण मला जलमंदिर बघायचं असेल तर बघायला भेटेल का सर?
ते व्हिजिटर प्लेस नाही आहे सर.
आमिरजींना मग आम्ही तिथेच घेऊन आलो असतो ना.
तुम्ही एक काम करा, तुम्ही नाहीतर आमिर सरांना जलमंदिरला घेऊन या नाहीतर.
तसं करतो. कधी येऊ सांगा? सोहेल शेख.
ओके, लुधियानाच आहे तुम्ही.
या.
ओके, चालेल चालेल.
बेसिकली मी सर सोबतच असतो. हा.
तो सरनी सांगितलं होतं का कॉल करायला?
सरनी आता काय झालं एडिटिंग मध्येच सर, सो ते बोलले की तू कॉल करून घे तिकडचं सातारचं, तर मी बघतो त्यांचं, तर म्हणून बोललो ठीक आहे.
चालेल, ठेवू?
आणि राजांचं नाव आलं, सो बोलो राजांना पण भेटता येईल म्हणून तुम्हाला कॉल केला.
चालेल चालेल.
मग तुम्हाला भेटता येईल ना राजे आम्हाला?
हो. काय
ठीक आहे, मग येतो. मग आम्ही येऊ तिकडे. मग आमिरजींना बोलू का सातारला जलमंदिरला?
ये, मी तुम्हाला ना हे करतो, मेसेज करतो, नाहीतर ते आलं ना मला कॉल करा, नाहीतर मेसेज करा. आम्ही त्यांना इन्व्हाइट करतो डायरेक्ट कॉल करून. माझी टीम करेल, सुभाष करेल त्यांना इन्व्हाइट.
ठीक आहे. सुभाष सरनेम काय त्यांचा?
भोसले.
सुभाष भोसले. हा हा, राईट राईट राईट. मला फोन आला होता सर त्यांचा. ते ऑफिसमध्ये असतात का जलमंदिरच्या?
आता माझ्याकडे एवढा टाइम नाही आहे. तुम्ही एक काम करा, जलमंदिरच्या ऑफिसवर कॉल करा आणि सगळी इन्क्वायरी घ्या. मी तर इन्क्वायरी दिलं नाही बसलेलं आहे, माझं काम आहे वेगळे.
जी जी, ठीक आहे.
चालेल.